नमस्कार, माझे नाव विठ्ठलदास बालकिसन असावा. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत शेतकऱ्यांचा एक डिजिटल सारथी जो महाविस्तार ए I ॲप आणलेला आहे. सामान्य शेतकऱ्यांना सहज हाताळता येणारा आणि शेतकऱ्यांचा एक विश्वासू साथीदार की ज्या माध्यमातून चॅटबोर्ड सहज आपण त्या माध्यमातून सल्ला व मार्गदर्शन घेता येईल. शेतकऱ्यांच्या दृष्टीनं माहिती तंत्रज्ञानाचं जे महाजाल या माध्यमातून खुलं झालेलं आहे की त्यामध्ये पीकनिहाय सल्ला असेल किंवा मान्यताप्राप्त स्टँडर्ड ऑपरेटिव्ह प्रॅक्टिसेस असतील, त्याचबरोबर खतमात्रा कशी असावी, हवामानाच्या अनुकूल पद्धतीनुसार पीक पद्धती काय असावी, कीड व रोगाचं नियंत्रण कसं करावं, त्याचबरोबर बाजारभाव असतील किंवा गोदामाची उपलब्धता, म्हणजे या सर्वांगीण बाबीचा विचार करून यात माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचबरोबर कृषी अवजारे बँकाही कुठे आहेत जवळपास, त्याचाही वापर शेतकऱ्यांना होण्याच्या दृष्टीने ती मदत होईल. त्याचबरोबर एक विविध माहितींचे जे व्हिडिओज आहेत तेही या ॲपच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सहज उपलब्ध केलेले आहेत. खरं पाहिलं तर शेतकऱ्यांना तांत्रिकदृष्ट्या सक्षम करण्याचा हा प्रयत्न निश्चितच कृषी विभागाचा वाखाणण्याजोगा आहे आणि शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घ्यावा असं मी आवाहन आपल्याला या माध्यमातून करीत आहे. धन्यवाद.